शिरोळात फल्ले यांच्या हॉटेलातील भजी आणि वड्याला कावळ्यांची पसंती. तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल, शिरोळात लोकवस्तीत वर्दळीच्या ठिकाणी कैलासवासी महारुद्र उर्फ बाळू फल्ले यांचे हॉटेल आहे. या हॉटेलात कावळे येतात, भजी खातात आणि निघून जातात. पहाटे शिरोळात कावळ्यांचा आवाज. अचानक कावळ्यांचा थवा येतो. मान वळवून इकडे तिकडे पाहतात आणि थेट कैलासवासी बाळू फल्ले यांच्या हॉटेलमध्ये घुसतात, भजी खातात आणि भुर्रकन निघून जातात. हे आज घडतंय असं नाही, शिरोळात हे खूप वर्षांपासून घडतंय. पहाटे पाच पंचवीस कावळे एकत्र येतात, चिमणे आणि साळुंखीही येतात आणि गुण्या गोविंदाने एकत्र येतात. फल्ले यांच्या हॉटेलातील भजी आणि शेव व वड्याबरोबर ताव मारतात. विशेष म्हणजे या हॉटेलचा कावळ्यांना इतका लळा लागलाय, भजी दुरडीत ठेवली आणि झाकण लावले की झाकण काढून भजी खातात. इथला कामगार प्रवीण परीट म्हणाला, कावळ्यांची आमची दोस्ती जमली आहे. कावळ्यांसाठी आम्ही पहाटे लवकर येतो, भजी खातात आणि ते निघून जातात. माणसाने प्राण्याला पक्षाला लळा लावला तर ते एक होतात. हाच संदेश शिरोळच्या लकी हॉटेलातून मिळतो. अनेकदा माणूस मेला की कावळा येणार आणि नैवेद्य शिवणार म्हणून लोक नदीकाठावर बसतात, पण कावळ्यांचा पत्ता नसतो. फल्ले यांच्या हॉटेलमध्ये ठरलेल्या वेळेत कावळा येतो आणि भजी शेव खाऊन निघून जातो. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून मोहन जमादार.
प्रवीण प्रकाश परीट.
कुठलं हॉटेल आहे?
हे बाळू फल्ले.
कोण?
बाळू फल्ले.
हॉटेलचं नाव लकी हॉटेल. आता किती वर्षापासून या ठिकाणी तू काम करतोस?
लय वर्षापासून आहे.
होय, बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी तू काम करतोस. आता मी मगाशी इथं कावळे जमलेले बघितले.
हां,
हे कावळे असे दिवसातून किती वेळा जमतात?
हे दुपारी येत्या, सकाळी येत्यात.
सकाळी किती असतात, किती वाजता?
सकाळी सहाच्या आधी असतात. ते मालक असते, मी आठला येतो सोडा.
बरं, मग ते मालकाने सवय लावलेली आहे का कावळ्यांना?
मालक म्हणते. हां, कावळ्यान ते वारलेला मालक आहे बाळासाहेब.
मग ते बाळासाहेब फल्ल्याने, ते आता कैलासवासी आहेत.
हां, त्याला
मग ते सकाळी इतके पंधरा वीस कावळे या ठिकाणी जमतात, त्यांच्यासाठी काय खाद्य टाकतात?
जमलेलं आहे. खाते चिवडा टाकते, चिवडा फरसाणा.
आणि मगाशी जो कावळा आता ते टोपण काढून खात होता, त्याला काय मालक काय करत नाहीत का?
होय, मग तर हाणलं तर किती हाणायचं त्याला, ते एकदा टाकायला लागते त्याला, मग टाकायला लागते म्हणजे काय.
त्याला टाकायचंच पहिला त्याला. म्हणजे एवढी चांगली सवय मालकांना लावलेत.
हां,
आज आत्ता ते मालक आहेत का नाही?
आता ते बाळूपल्ले वारले, पोरगा आहे मोहन पल्ले.
वारलेत काय? मग आता तू ते काम करतोस आता, मग टाकायचंच त्यांना दिवसाभरातनं सारखं सेव पापडी हे सगळं टाकत राहायचं.
मी काम करतो दिवसभर टाकतो सारखं टाक घाला, मग काय करायचं आता.
काय काय thank you.